गोकुळ अष्टमीच्या निमित्ताने सगळ्यांनाच पाळणा ऐकायला खूप आवडतो, पण हा कृष्ण जन्माचा पाळणा सगळ्यांनाच येतो असं नाही. तर मग आता मोबाईल आहे, यूट्यूब आहे किंवा इतर काही साधनं आहेत, त्याद्वारे आपण हा पाळणा नक्की ऐकत असतो. पण खरंच जुन्या बाया अतिसुंदर आवाजामध्ये वेगवेगळ्या पाळण्यांद्वारे श्रीकृष्णाच्या लोभसवाण्या रूपाचं वर्णन करत असतात. कधी कधी ते पाळणे खूप जुन्या रूढी परंपरेपासून असतात, तर काही नवीनसुद्धा असतात. असाच एक पाळणा मी पुढे तुम्हाला गाऊन दाखवणार आहे, जो तुम्हाला आज म्हणजे जन्माष्टमीच्या रात्री कृष्णाच्या जन्मवेळेस म्हणायला कामी येऊ शकतो. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये जय श्री कृष्णा अवश्य लिहा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. चला तर मग पाळण्याला सुरुवात करते. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरसे रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सटवीचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर कृष्ण हाडवल, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर कृष्ण हाडवल, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलवल्या गवळणी 360, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्ह्या बाळाचा घेतला छंद, वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी दहावीची राती, 33 कोटी देव मिळून येती, उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी नारद हो बोले, देवा तुम्ही किती हो झोपले, मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी 12च नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, बाई कृष्ण जन्मला यमुना स्थळी, गवळणी संगे लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो जो. गवळणी संगे लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जो बाळा जो जो रे जो जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जो बाळा जो जो रे जो जो. 15व्या दिवशी नौबत वाज, श्रीकृष्णाला घाली ती साज, यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, श्रीकृष्णाचा पाळणा गायला, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो.
श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. मंडळी, आज जन्माष्टमीच्या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर सादर केलेला हा 16 कडव्यांचा श्रीकृष्ण जन्माचा पाळणा तुम्हाला कसा वाटला हे मला व्हिडिओच्या खाली कमेंट करून जरूर कळवा. नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, जय हो गोपाल की, हाती घोडा पालकी, जय यशोदा लाल की. ब्रजभूमि आनंद भयो जय कन्हैया लाल की, गोकुल में आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद घराने में आनंद भयो जय कन्हैया लाल की, गोपी के संग रास रचैयो जय कन्हैया लाल की. बाजे बंसी नाचे मोर, नटवर नागर नंद किशोर, नटवर नागर नंद किशोर, सावलिया का चोर, तुम्हारा घटमा विराजता श्रीनाथजी यमुनाजी श्री महाप्रभूजी. अष्टमीच्या दिवशी ग यमुनेच्या काठी जणू गोकुळ अवतरले ग, कुणी म्हणे गोपाल कुणी म्हणे कृष्णा ग, कान्हाला नावे किती, खेळू चला रंग उधळू चला रास खेळू चला, आज कान्हाचा गोपाळ काला, सगळीकडे आनंदी आनंद झाला. बाळकृष्णाच्या येण्याने घराघरात आनंद होत असतो आणि या निमित्ताने आपल्याही घराला एक कृष्णमय वातावरण प्राप्त झालेले असते, नाही का? असेच कृष्णमय वातावरणामध्ये सर्वांनी दंग होऊन राहा आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गोकुळ अष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून पाळणा ऐकलात आणि भरभरून कमेंटसुद्धा केल्या त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना रामकृष्ण हरी. नंद के घर आनंद भयो जय कन्हैया लाल की, हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की.